दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. स्वर्गीय लता मंगेशकर यांना आदरांजली म्हणून Nashik जिल्हा ऑर्केस्ट्रा असोसिएशनतर्फे मराठी गीतांच्या लतांजली कार्यक्रमाचा बहारदार सादरीकरण करण्यात आले. दिनांक 1 मार्च हा महासंस्कृती महोत्सवाचा तिसरा दिवस असून महासंस्कृती महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी Nashik जिल्हा असोसिएशनतर्फे लतांजली मराठी गीतांच्या कार्यक्रमामध्ये रुंगटा हायस्कूल, मराठा हायस्कूल व वाघ गुरुजी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी लेझिम, मैदानी खेळ, दांडपट्टा, रिंग व लाठीकाठीचे चित्तथरारक सादरीकरण केले. तसेच हरिभक्त परायण श्रावण अहिरे महाराज मालेगाव व सहकलाकारांनी कीर्तन सादर केले. या तीनही कार्यक्रमांनी प्रेक्षकांची मने जिंकली. या कार्यक्रमात गायिका अर्पणा देशपांडे, अश्विनी सरदेशमुख, अलका अंभोरे यांच्यासह सहकलाकारांनी सहभाग नोंदविला. कार्यक्रमाचे निवेदन अमर भोळे यांनी केले, तर यावेळी वाद्यांची साथ जयंत पाटेकर, प्रशांत महाले, निलेश सोनवणे, फारुख पिरजादे, देवाशिष पाटील, सुधीर सोनवणे, दीपक जगताप, अनोश आढाव यांनी दिली. या कार्यक्रमात सदाबहार गीतांनी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. महासंस्कृती महोत्सवाच्या चौथ्या दिवशी म्हणजेच दिनांक 2 मार्च रोजी देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून यामध्ये सायंकाळी 4 ते 5 या वेळेत गजर हरिनामाचा नृत्य नाटिकेचे सादरीकरण करण्यात येणार आहे. तसेच सायंकाळी 5 ते 6 या वेळेत यशवंत व्यायामशाळेतर्फे मल्लखांब प्रात्यक्षिकांचे होतील. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्राच्या लेकी हा कार्यक्रम देखील सादर करण्यात येणार आहे. यासारख्या अनेक कार्यक्रमांचे आयोजन या महोत्सवाप्रसंगी करण्यात आले असून या महोत्सवासाठी प्रवेश निःशुल्क असून नागरिकांनी या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत करण्यात आले. Bureau report, Daksh news, Nashik.